नूरकर. बुलेटिनमध्ये सुरुवातीलाच बातमी आहे विद्यार्थी आणि पालकांसाठी. एच एस सी बोर्डाच्या बारावीचा निकाल आज ऑनलाईन जाहीर करण्यात येतोय. विद्यार्थ्यांना दुपारी एक वाजता ऑनलाईन निकाल पाहता येईल. गुणपडताळणीसाठी विद्यार्थ्यांना वीस मे पर्यंत अर्ज करता येणार आहे. बारावीची परीक्षा अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत पार पडली होती. कोणत्या वेबसाईटवर बारावीचा निकाल पाहता येईल बघा, स्क्रीनवर तुम्हाला या वेबसाईट्स दिसतील. Result dot DigiLocker dot G O V dot in, Maha H S C board dot in, H S C result dot M K C L dot O R G आणि results dot target public actions dot O R G, results dot navneet dot com. बारावीचा निकाल आज दुपारी एक वाजता तुम्हाला ऑनलाईन बघता येईल. यानंतर अपघाताची बातमी आहे. मुंबई गोवा महामार्गावर कर्नाळाजवळ खासगी बसला भीषण अपघात झालाय. या अपघातात तिघांचा मृत्यू झालाय तर पस्तीसहून अधिक जण जखमी झालेत. जखमींवर नवी मुंबईतल्या एम जी एम रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातात अपघातग्रस्त बस मुंबईहून कोकणात जात होती. चालकाचं नियंत्रण सुटलं आणि हा अपघात घडलाय. या तिघांचा मृत्यू झालाय तर पस्तीस जण जखमी झालेत. बातमी बदलत्या वातावरणाची. कमाल तापमानातील वाढ, असह्य चटका आणि उकाडा तापदायक ठरत असतानाच राज्यात वादळी पावसाचं पोषक वातावरण तयार झाले. राज्यामध्ये आज पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. पूर्व विदर्भात जोरदार वादळी पावसाची शक्यता असल्यामुळे ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. उर्वरित विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये पावसाचा येलो अलर्ट दिलाय. वादळी वाऱ्यासह पाऊस बरसण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. राज्यात कुठे पावसाचा अलर्ट दिलाय बघा. चंद्रपूर आणि गडचिरोलीत वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवली आहे. अमरावती, यवतमाळ, वर्ध्यातही पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर नागपूर, गोंदिया आणि भंडाऱ्यासाठीही अलर्ट देण्यात आलाय. पालघर, ठाणे, जळगाव, नाशिकमध्येही पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. अहिल्यानगर, पुणे, सातारा, संभाजीनगर, बीडमध्येही पावसाचा अंदाज वर्तवलाय.
तर विदर्भात पूर्ण वातावरण बदललंय. अवकाळी पावसानं जोरदार थैमान घातलेलं आहे. सलग दुसऱ्या दिवशी नागपूरमध्ये गारपीट झाली आहे. तर मानेवाडा चौक, सक्करदरा आणि जगनाडे चौक परिसरामध्ये पावसानं हजेरी लावली. वर्धा जिल्ह्याच्या सेलू तालुक्यातही अवकाळी पाऊस झालाय. कान कानापूर गावासह परिसरामध्ये जवळपास दहा ते पंधरा मिनिटं गारपीट झाली. तर तिकडे चंद्रपूर जिल्ह्यात अनेक ठिकाणी वादळासह पावसानं हजेरी लावली. बल्लारपूर, राजुरा या तालुक्यांना पावसानं झोडपून काढलंय. तर अगदी बोराच्या आकारा एवढ्या मोठमोठ्या गारा विदर्भातल्या या जिल्ह्यांमध्ये पडलेल्या आहेत. यानंतर आत्ताची एक सगळ्यात मोठी बातमी आहे ती म्हणजे संरक्षण खात्यातून भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी पहलगाम हल्ल्यावरून सूचक विधान केलेलं आहे. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वात देशाला जे हवंय तेच होईल असं राजनाथ सिंग यांनी म्हटलेलं आहे. पहलगाम हल्ल्यानंतर महत्त्वाच्या घडामोडी केंद्रीय पातळीवर घडतायत. मोदींच्या कार्यकाळात तुम्हाला जे हवंय तेच होईल असं राजनाथ सिंग यांनी म्हटलंय. देशाला जे हवं आहे तेच मोदींच्या कार्यकाळात घडेल असं आश्वासन, असा विश्वास संरक्षण मंत्री व्यक्त करतायत.
आप सभी हमारे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी को अच्छी तरह जानते हैं, उनकी कार्यशैली से भी अच्छी तरह परिचित हैं, उनकी दृढ़ता से भी अच्छी तरह परिचित हैं। जोखिम उठाने का भाव किस तरीके से उन्होंने सीखा है अपने जिंदगी में, उससे भी आप अच्छी तरह समझते हैं। मैं आपको आश्वस्त करना चाहता हूं, प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में जैसा आप चाहते हैं वैसा होकर रहे।
तर राजनाथ सिंग हा विश्वास व्यक्त करण्यापूर्वीपासून पाकिस्तानची घाबरगुंडी उडाली आहे. त्यामुळेच भारत पाकिस्तानमध्ये तणाव वाढतोय. अशा परिस्थितीत अन्न टंचाईच्या भीतीनं पीओके मधले लोक गहू साठवायला लागलेत. या भारत पाक संघर्षामुळे पुरवठा साखळी विस्कळीत होऊ शकते, जीवनावश्यक वस्तूंची टंचाई निर्माण होऊ शकते अशी भीती पीओके मधल्या नागरिकांना वाटते. तर तसे पाकिस्तानच्या सीमा भागात नेत्यांनी अन्न टंचाई निर्माण होऊ नये यासाठी म्हणून धान्यसाठा करण्यास यापूर्वी सांगितलेलं आहे. यानंतर आत्ताची आणखी एक मोठी बातमी समोर येते ती म्हणजे पहलगाम हल्ल्यात दहशतवाद्यांना मदत करणाऱ्याचा मृत्यू झालाय. इम्तियाज अहमद मगरे असं याचं नाव आहे. तो तेवीस वर्षीय होता. चौकशी दरम्यान पलायन करताना त्यानं नदीत उडी मारली, त्यावेळी त्याचा मृत्यू झाला. नदीत उडी मारतानाचा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. त्यानं आत्महत्या केल्याचं बोललं जातंय. त्यानं कशी नदीत थेट उडी मारली आणि त्यानंतर तो प्रवाहासोबत वाहत गेला, त्याचा मृत्यू झाला. ते व्हिडिओ चित्रित झालेले आहे.
तेवीस वर्षीय युवक होता हा, इम्तियाज मगरे असं त्याचं नाव. त्यानं मदत केली होती दहशतवाद्यांना. तर हा तणाव वाढत असतानाच तुर्कीची युद्धनौका पाकिस्तानात पोहोचली. भारताच्या नौदलाचं ताकद पाहून पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ घाबरलेत. त्यांनी तुर्कीकडे मदतीसाठी याचना केली आहे. त्यानुसार युद्धनौका टी सी जी ही कराचीला दाखल झालेली आहे. तुर्की दीर्घकाळापासून पाकिस्तानचा सामरिक भागीदार राहिलाय. त्यानं पाकिस्तानच्या पाणबुड्यांच्या आधुनिकीकरणात मदतही केली आणि लष्करी ड्रोनसह इतर संरक्षण उपकरणंही पुरवलेली आहेत. दोन्ही देशांमध्ये नियमित संयुक्त लष्करी अभ्यास देखील होत असतात. त्या उलट भारत आणि तुर्कीचे संबंध अलीकडच्या काही काळामध्ये चढउताराचे राहिलेत. ऐतिहासिकदृष्ट्या दोन्ही देशांमध्ये सांस्कृतिक आणि व्यापारी संबंध राहिलेत, परंतु काश्मीरवरील तुर्कीच्या भूमिकेवर भारतानं अनेकदा आक्षेप घेतलेला आहे. मात्र अशा परिस्थितीतही तुर्कीकडून पाकिस्तानला उघडपणे पाठिंबा देण्यात आलेला आहे. तर पाकिस्तानच्या आणखी एका कटाची बातमी. आता पाकिस्तानला भारताच्या लष्करी कारवाईची भीती वाटते, मात्र तरीही एक एक कट पाकिस्तानकडून रचले जातात. भारताकडून संभाव्य कारवाईच्या भीतीनं पाकिस्तान संयुक्त राष्ट्रांकडून संरक्षण मदत मागणार आहे. पाकिस्तानच्या सुरक्षा परिषदेचं आपत्कालीन अधिवेशन बोलावण्याची मागणी केली आहे. भारताकडून हल्ल्याच्या भीतीनं पाकिस्ताननं आपले राजनैतिक प्रयत्न तीव्र केलेले दिसत आहेत. पाकला भारताकडून संभाव्य प्रत्युत्तर कारवाईची भीती वाटतेय. पाकिस्तानची संयुक्त राष्ट्रांकडून संरक्षणाची मागणी आता सुरू झालेली आहे. त्यासाठी प्रयत्न पाकिस्तानकडून सुरू आहेत. युएनएससीची आपत्कालीन अधिवेशन बोलावण्याची मागणी त्यांच्याकडून करण्यात आली आहे. सिंधू पाणी करार रद्द केल्याचा मुद्दा पाकिस्तान युएनमध्ये मांडणार आहे. तर भारताच्या आक्रमक वर्तनाबद्दल युएनमध्ये माहिती सुद्धा देणार असं पाकिस्तानकडून ठरलं आहे. तर भारत पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर प्रत्युत्तरादाखल कारवाई करेल अशी भीती पाकिस्तानला आहे, म्हणूनच पाकिस्तानकडून ही धावपळ आता सुरू झाली आहे. यानंतर आता बातम्या वॉर फिफ्टी. पाकिस्तानचा आणखी एक धोकादायक कट उघड झालाय. भारताच्या इशाऱ्यानंतर पाकिस्तान घाबरलाय. पीओकेमधील नागरिकांना दहशतवादी कारवाईसाठी शस्त्र प्रशिक्षण देण्यास सुरुवात झाली आहे. सुदनोटीतील मोकळ्या मैदानावर काही नागरिकांच्या हातात बंदुका दिसतात. भारतात दहशतवादी कारवाईसाठी त्यांना तयार केलं जातंय असं बोललं जातंय.
पंतप्रधान नरेंद्र मोदी पहलगाम दहशतवादी हल्ला करणाऱ्यांवर कारवाई करतील असं एमआयएम खासदार असदुद्दीन ओवैसींनी म्हटले. पाकिस्तानातून येणाऱ्या दहशतवाद्यांविरोधात आणि पाकिस्तानसारख्या अयशस्वी राष्ट्राकडून राष्ट्राविरुद्ध कारवाई करतील, तसंच पाकिस्तान भारतात घेऊन कुणाला मारण्यापूर्वी शंभर वेळा विचार करेल असंही ओवैसी यांनी म्हटले. बलूच लिबरेशन आर्मीनं पुन्हा एकदा पाकिस्तानी सैन्यावर हल्ला केल्याची माहिती. यावेळी बलूच सैनिकांनी बावीस सैनिकांना ठार. भारतानं पाकिस्तानला अजून एक मोठा धक्का दिलाय. चिनाब नदीवरील बगलिहार धरणाचं पाणी भारतानं रोखलंय. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत भारतानं पाकिस्तान विरोधात अनेक महत्त्वाची पावलं उचलली आहेत. पुढील काळात झेलम नदीवरील किशनगंगा धरणाचंही पाणी थांबवण्याचा निर्णय भारत घेऊ शकतो. बातम्या हंड्रेड झटपट. उपमुख्यमंत्री अजित पवार रविवारी अमरावती दौऱ्यावर होते. त्यांनी जिल्ह्यातील विविध विभागांमधील अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. यावेळी अजित पवारांनी विकास कामांचा आढावा घेतला. माहिती अधिकाराचा गैरफायदा घेणाऱ्यांना अजित पवारांनी इशारा दिलाय. खोट्या तक्रारी करणाऱ्या आणि त्रास देणाऱ्यांचा बंदोबस्त करा. बीडमध्ये ब्लॅकमेलर लोकांची अवस्था पहा, हा तुम्हाला इशारा समजा, असा इशारा अजित पवारांनी दिलाय. मंत्री गुलाबराव पाटलांचे कट्टर विरोधक असलेले गुलाबराव देवकरांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. त्यावरून गुलाबराव पाटलांनी अजित पवारांवर जोरदार टीका केली. आमची इच्छा नसतानाही अजित पवारांनी त्यांना पक्षात घेतलं, त्यांना पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही अशी टीका त्यांनी केली. पुण्यामध्ये प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत पुणे जिल्ह्यातील भाजपच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. यावेळी विरोधकांमध्ये स्वतःची पार्टी वाढवण्याची क्षमता आता राहिली नाही असं वक्तव्य बावनकुळेंनी केलंय. संजय राऊतांबद्दल महाराष्ट्र आता सिरियस नाही असा टोला देखील बावनकुळेंनी राऊतांना लगावलाय. मुंबईत मनसेकडून पालिका निवडणुकीची तयारी सुरू करण्यात आली. मुंबईतील दोनशे सत्तावीस प्रभागांमधील बैठकांचा सपाटा मनसेकडून सुरू आहे. मनसे नेते बाळा नांदगावकर आणि अविनाश अभ्यंकर यांच्या उपस्थितीत मेळाव्याला सुरुवात झाली. तसेच संपूर्ण अहवाल मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना सादर केला जाईल असं नांदगावकरांनी म्हटले. विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या वाढदिवसानिमित्त बनसोडेंची पुस्तकांनी तुला करण्यात आली. तुला केलेली पुस्तकं वह्या ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येणार आहेत. बनसोडेंनी त्यांच्या चाहत्यांना भेटवस्तू किंवा पुष्पगुच्छ न आणता शालेय विद्यार्थ्यांसाठी साहित्य आणण्याचं आवाहन केलं होतं.
महाबळेश्वरमध्ये महापर्यटन उत्सवाच्या गोल्फ मैदानात कार्यक्रम सुरू असतानाच एका टेम्पोच्या धडकीमुळे स्वागत कमान कोसळली. कुणी जखमी झालं नसलं तरी काही वाहनांचं नुकसान मात्र झालंय. मंत्र्यांचा ताफा जाणार असल्यानं सर्व कर्मचाऱ्यांनी ही पडलेली कमान उचलून बाजूला घेतली. केंद्र सरकारनं ऊस उत्पादक शेतकऱ्यांना यंदाही ऊसाचा गोडवा राखण्याची संधी दिली आहे. आगामी दोन हजार पंचवीस सव्वीस या हंगामासाठी ऊसाचा एफ आर पीमध्ये प्रतिटन दीडशे रुपयांनी वाढ करण्यास मान्यता दिली आहे. यामुळे या हंगामात ऊस उत्पादकांना प्रतिटन तीन हजार पाचशे पन्नास रुपये असा दर मिळणार आहे. गेल्या हंगामात शेतकऱ्यांना चौतीसशे रुपये दर मिळाला होता. अहिल्यानगर जिल्ह्यातील राजूर गावात कावीळच्या आजारानं थैमान घातले. दूषित पाण्यामुळे गावात कावीळचा फैलाव झाला. यामुळे दोन मुलींना आपला जीव गमवावा लागलाय. दरम्यान पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी रुग्णालयाला भेट दिली. भेटीदरम्यान विखे पाटलांनी आरोग्य यंत्रणेला चांगलंच खडसावलंय. रत्नागिरीतील पतितपावन मंदिरामध्ये ॲडव्होकेट बाबा परुळेकरांनी भजनाला मज्जाव केला. त्यामुळे भजनी मंडळानं त्यांचा निषेध केला. या पार्श्वभूमीवर मंदिरापासून झाडगाव नाक्यापर्यंत मोर्चा काढण्यात आला. सोमवारपासून शहरातील काही भागांमध्ये पाणी कपातीला सुरुवात होते. दक्षिण पुण्यात रोटेशन पद्धतीनं पाणी कपात करण्यात येणार आहे. पुण्यातील सिंहगड रस्ता भाग, त्यानंतर सहकारनगर, धनकवडी, बालाजीनगर, आंबेगाव पठार, दत्तनगर अशा अनेक भागांमध्ये रोटेशनल पद्धतीनं पाणी पुरवठा केला जाणार आहे. पुणे लोणावळा प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी सुविधा वाढवण्याकरता विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. महिला प्रवाशांच्या सुरक्षेबाबत चिंता व्यक्त करत स्टेशन परिसरात सीसीटीव्ही बसवण्यात आले. प्रत्येक फलाटावर पोलीस तैनात करण्यासाठी तसंच स्वच्छतागृहात प्रतीक्षालय आणि तिकीट घराच्या सुविधांची मागणी करण्यात आली. माजलगावच्या टाकरवनमध्ये पाण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आंदोलन केलंय. जलजीवन मिशन योजनेसाठी पाच कोटी रुपये खर्च करूनही पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. ग्रामस्थांनी आंदोलन केल्यानंतर प्रशासनाला जाग आली. त्यामुळे अधिकाऱ्यांनी योजनेचं काम पूर्ण करण्याचं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलंय. राज्यात दिवसेंदिवस वाढत असलेल्या तापमानामुळे उष्माघाताचे रुग्ण वाढत आहेत. एप्रिलमध्ये तिघांचा उष्माघातानं मृत्यू झाल्याचा संशय आहे. तिन्ही मृत्यू नागपूरमध्ये झाले आहेत. त्याचप्रमाणे गेल्या दोन महिन्यात उष्माघाताचे एकशे सात एकशे एक रुग्ण सापडलेत. यामध्ये मार्चच्या तुलनेत एप्रिलमध्ये रुग्णांच्या संख्येत दुपटीनं वाढ झाली. एप्रिलमध्ये एकाहत्तर तर मार्चमध्ये तीस रुग्ण सापडलेत.
हवामानातील अचानक बदलामुळे दुपारच्या सत्रातील बोटींच्या फेऱ्या रद्द कराव्या लागल्यानं मुंबईतील पर्यटकांना मोठा फटका बसलाय. पुढील दोन दिवसात रायगडच्या काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. त्यामुळे नादुरुस्त आणि कमकुवत बोटी बंद ठेवण्याच्या सूचना बंदर विभागानं दिल्या. चंद्रपूर जिल्ह्यात अनेक ठिकाणी वादळासह पावसानं हजेरी लावली, तर काही ठिकाणी जोरदार गारपीट झाली आहे. बल्लारपूर, राजुरा या तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात गारपीट झाली. यामुळे दुबार पिकांना फटका बसण्याची भीती आहे. वर्ध्याच्या सेलू तालुक्यातील कानापूर परिसरात गारपीट झाली. या परिसरात बोराच्या आकाराच्या गारा पडल्यात. या गारपिटीमुळे उन्हाळी पिकांना फटका बसणार आहे. मात्र या अवकाळी पावसामुळे उकाड्यानं त्रस्त नागरिकांना दिलासा मिळालाय. पालघर जिल्ह्यात येत्या तीन दिवसात पावसाच्या सरी कोसळण्याचा अंदाज वर्तवलाय. रविवारी सकाळपासून ढगाळ वातावरण निर्माण झालं होतं. पावसासोबत तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास वेगानं वारे वाहण्याचा अंदाज देखील हवामान विभागानं वर्तवला आहे. नागपुरात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. नागपूरच्या मानेवाडा चौक, सक्करदरा आणि जगनाडे चौक या परिसरामध्ये अवकाळी पाऊस पडला. नागपूरच्या काही भागांमध्ये बारीक गारा पडतात, तर काही भागांमध्ये कडक ऊन पडले. मात्र यामुळे नागरिक उकाड्यानं हैराण झालेत. यानंतर एक Breaking News येते. ऑपरेशन ब्लू स्टार ही काँग्रेसची चूक होती अशी कबुली विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी दिली. अमेरिकेतल्या एका कार्यक्रमात बोलताना ऐंशीच्या दशकात काँग्रेसनं ज्या चुका केल्या त्याची जबाबदारी घेण्यास तयार आहे असं राहुल गांधींनी म्हटलंय.
As far as mistakes of the Congress Party are concerned, uh, a lot of those mistakes happened when I was not there. But I'm more than happy to take responsibility for everything that the Congress Party has ever done wrong in its history.
The question is, what are you doing to reconcile? If that's what I
I, I, I've been to
Sir, sir.
want the answer to. That was my question.
the, I've been, I've been, uh, I have publicly stated that what happened, uh, in the eighties was wrong.
Yeah, yeah.
I have been to the Golden Temple multiple times. I have an extremely good relationship with the Sikh community in India and a loving relationship with them.
Question here.